नमो नमः. मम नाम सौ शीतल संदीप ढमणगे इति. अहं मुंबईनगरे वसामि. अहं गृहिणी अस्मि. अहं पञ्चमे संघे सहभागी अस्मि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाचे आळंदी यांच्यातर्फे दरवर्षी संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण ही स्पर्धा आयोजित केली जाते. त्याबद्दल मी सर्वप्रथम आयोजकांचे आभार मानते. या स्पर्धेमुळे सर्वत्र संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार तर होतोच आणि माझ्यासारख्या गृहिणींनाही यात सहभागी होण्याची संधी मिळते. मी आज आपणासमोर स्त्री म्हणजेच गृहिणी याबद्दलचे दोन श्लोक सादर करणार आहे. प्रथमः श्लोकः. स्त्रियां तु रोचमानायां सर्वं तद्रोचते कुलं तस्यां त्वरोचमानायां सर्वमेव न रोचते. अर्थ, स्त्री जर आभूषण, अलंकार, वस्त्र यांनी सुशोभित प्रसन्न असेल तर ते कुळ शोभून दिसते. पण जिथे घरातील स्त्री जर दुःखी अप्रसन्न असेल तर त्या घराची शोभाच जणू नष्ट होते. खरंच किती छान अर्थ दडला आहे या श्लोकामध्ये. न गृहं गृहम् इति उच्यते, गृहिणी गृहम् इति उच्यते. गृहिणी म्हणजे घर जिचं ऋणी ती गृहिणी. ज्या घरामध्ये स्त्री गृहिणी नसते ते घर काननम इव भासते, म्हणजेच अरण्याप्रमाणे थोडक्यात अस्ताव्यस्त वाटते. द्वितीयः श्लोकः. संतुष्टो भार्यया भर्ता भर्त्रा भार्या तथैव च यस्मिन्नैव कुले नित्यं कल्याणं तत्र वै ध्रुवम्. अर्थ, ज्या कुटुंबात पत्नीकडून पतीला संतुष्ट ठेवले जाते त्याचप्रमाणे पतीकडूनही पत्नीला समाधानी आनंदी ठेवले जाते त्या कुळाचे कल्याण हे सुनिश्चित असते. म्हणजेच या श्लोकामध्ये असे सांगण्यात आले आहे, स्त्री पूर्ण घराला, मुलाबाळांना संतुष्ट ठेवण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. परंतु पतीने सुद्धा पत्नीला समाधानी संतुष्ट ठेवले म्हणजेच तिच्या मनाचा व मताचा विचार केला तर त्या कुळाचे कल्याण हे खात्रीने होते. जयतु संस्कृतम, वदतु संस्कृतम.